नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जून महिना येतोय आणि जून महिन्यामध्ये जे मालामाल पिके करणारे पिके आहे, निश्चितच सात ते आठ पिके आहे ते आपण छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. निश्चितच त्यासाठी आपल्या व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर नसेल केलं तर शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि त्याचबरोबर आपल्याला काही सांगायचं किंवा काही प्रतिक्रिया द्यायची आहेत, काही आपल्याला विचारायचं असेल तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हा मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा. तर मित्रांनो, आपल्याला जे शेवट जून महिन्यामध्ये जे महत्त्वाची जी पिकं असेल सात ते आठ पिकं, ती कोणकोणती आहे स्टेप बाय स्टेपमध्ये समजून घेऊ. पहिलं पीक असणार आहे निश्चित जून महिन्यामध्ये जे मालामाल करणारे जे महत्त्वाचे पिकं असेल, निश्चित या ठिकाणी असेल फ्लावरचं पीक आहे. चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणार आहे. एकरी साधारणपणे बारा ते चौदा हजार रोपांची लागवड केली जाते. बेड सिस्टीम असेल किंवा पाटपाणी सुद्धा आहे. तर या ठिकाणी बरेचसे लोक आता जवळजवळ आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून बेडवरती लागवड करतात. काही ठिकाणी पाटपाण्याचा सुद्धा वापर केला जातोय. दुसरे पीक असेल तर या ठिकाणी असेल कोबी लागवड. कोबी लागवड सुद्धा त्याच पद्धतीमध्ये आहे. जवळजवळ दहा ते बारा हजार रोपांची लागवड केली जाते. दहा ते चौदा हजार सुद्धा रोपांची लागवड केली जाते. त्याच पद्धतीमध्ये बेड सिस्टीम सुद्धा आहे आणि पाटपाणी म्हणजे जवळजवळ कोबी फ्लावर याला दोघांनाही पण त्याच पद्धतीमध्ये आहे. लागवड आहे आणि ड्रिप सिस्टीम पण आहे. आणि विशेष म्हणजे दोघांनाही फवारणीचं नियोजन हे मापातच आहे. फक्त फ्लावरला एक दोन फवारा जास्त होणार आहे. कोबी पिकाला जास्त खर्च हा कमी प्रमाणामध्ये येतो. फक्त आळीसाठी त्याला काम करावं लागतं. जसं फ्लावर पिकाला पांढरी माशी असेल, मावा आहे, तुडतुडा, त्यासाठी काम करावं लागतं. तर ही दोन पिकं झाली. त्यानंतर ना जून महिन्यामध्ये तिसरं पीक असेल निश्चित या ठिकाणी राहणार आहे. त्या ठिकाणी काकडी लागवड असेल, ज्याला आपण म्हणतो पावसाळी काकडी लागवड. हे काकडी लागवड करत असताना या ठिकाणी हिरवी काकडी लागवड असेल, सफेद काकडी लागवड आहे, त्या लागवडी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायच्या. एकरी दहा ते बारा पॅकेट या पिका बियाणांची पंचवीस ग्रामचे दहा ते बारा पॅकेट म्हणजे अडीचशे ते तीनशे ग्राम बियाणं यासाठी एकरी वापरावं लागतं. आता शक्यतो पावसाळ्यामध्ये करत असताना जमिनीवरती पण केली जाते किंवा तारेवरती पण केली जाते, त्याला आपण मांडव म्हणतो. त्या अशा पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन केलं जातं. बरेचसे लोक हिरवी आहेत, हिरवी करणारी आहेत आणि काही ठिकाणी सफेद करणारे आहेत. तर काकडीची लागवड ही आपल्याला फायदेशीर आहे. जवळजवळ या ठिकाणी अठ्ठावीस रुपये तीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव दोन वर्षापासून आपण बघायला मिळाले आहे की पावसाळ्या काकडीला लागवड हे लागवडीचे जे आहेत ते बाजारभाव आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतात. त्याच्यानंतर ना चौथे पीक जर असेल तर चौथं पीक आहे पावसाळी दिवसांमध्ये वाटाणा लागवड. निश्चितच या ठिकाणी वाटाणा लागवड करत असताना बऱ्याचशा मार्केटमध्ये भरपूर जाती आहेत. त्या ठिकाणी गोल्डन सीड्स आहे, टोकिता आहे, क्लाउड सीड्स आहे, नेत्रा सीड्स आहे, भरपूर कंपनी आहे.
मार्केटमध्ये वाटाणे अवेलेबल आहेत. त्यातल्या त्यात आपल्या जवळच्या भागामध्ये जे चालणारे वाण असेल ते लागवड करा. एकरी वीस ते बावीस किलो वाटाणा बियाणं पेरणीसाठी लागतं. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीमध्ये पेरत असताना सुरुवातीलाच खत व्यवस्थापन करून त्या चार ते पाच तोड्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणारे पीक आहे आणि पाचशे ते सहाशे रुपये प्रति दहा किलो याप्रमाणे बाजारभाव बघायला मिळतात. तर हे पीक आहे. तीन पिकं झाली. चौथं आणि पाचवं पीक महत्त्वाचं जर असेल तर निश्चित या ठिकाणी असेल धना मेथी लागवड किंवा धना मेथी पेरणी. पण हे करत असताना एक काळजावरती दगड आहे, कारण पावसाळी दिवस आहे. पावसाळी दिवसामध्ये जर तुमचं धना बियाणं किंवा मेथी बियाणं जर शिल्लक राहिले तर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी शेती शेतकऱ्याला मालामाल करून देणार आहे. कारण का पावसाळ्या दिवसामध्ये बऱ्याचशा ठिकाणी माल हा नसतो आणि ज्याचा राहील त्याला सक्सेसफुल ठरतात. आजही बाजार धना मेथीचे धन्याचे पाच साडेपाच हजार रुपये प्रति शेकडा आहे आणि मेथीचे चार साडेचार हजार रुपये प्रति शेकडा आहे. म्हणजे बाजारभाव हाय हाय आहेत आत्तासुद्धा. फक्त माल मिळाला पाहिजे किंवा माल चांगल्या पद्धतीने जर पिकवला गेला तर निश्चितच त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीमध्ये पैसे मिळणार आहेत. मी धन्याचे सुद्धा एकरी ऐंशी किलो टाकला जातो आणि मेथी साठ किलो या पद्धतीमध्ये टाकली जाते किंवा पेरली जाते. आणि वेळच्या वेळी जे असणारं फवारणी शेड्यूल आहे किंवा खताचं व्यवस्थापन आहे ते आपण मागील व्हिडिओमध्ये दिलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि अजून महत्त्वाचं शेवटचं पीक असेल तर निश्चित या ठिकाणी असेल बीट लागवड आहे किंवा वाल पावटा लागवड, आपण त्याला वाल पावटा सरपण म्हणतो, ते लागवडसुद्धा आपण या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. तर अशा पद्धतीमध्ये जे महत्त्वाचे पाच ते सहा वाण आहेत ते याचा आपल्याला मालामाल करून देणार असेल, म्हणजे त्याचा फायदा आपल्याला हा होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये ह्या छोट्याशा वेळामध्ये जे महत्त्वाचे पाच सहा पिकं आहेत ती करा. निश्चितच आपल्या शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा मोबदला मिळवून देतील आणि निश्चितच शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीमध्ये ह्या अडीअडचणीतून बाहेर काढण्यासाठी ही महत्त्वाची पाच सहा पिकं आहेत तीच करा आणि उत्पादन वाढवा. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये ही महत्त्वाची माहिती, जी महत्त्वाची पाच सहा पिकं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जिथे ते तुम्हाला आवडले असेल अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.